हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, सुखाचा, भरभराटीचा आणि समृद्धीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी आवडतीचा दिवस, आनंदाचा दिवस, उत्साहाचा दिवस. कारण एकवीस जुलै दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा आहे. आपल्या गुरूंचा दिवस आहे. खरं तर गुरूंचा दिवस दररोज येतो, पण त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि जे काही आपण आहोत ते त्यांच्यासाठी आहोत, त्यांच्यामुळेच आहोत, यात काही शंका नाही. तो दिवस त्यांचा आणि शिष्याचा. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आलेली आहे. आता या सप्ताहानिमित्त, या स सुवर्ण दिवसाच्या निमित्ताने आपण दरवर्षी सेवा करत असतो. काय सेवा करत असतो, कशा पद्धतीने सेवा करत असतो, कुठल्या कुठल्या सेवा करत असतो, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता सेवा कधी करायची? आपल्याला एक जुलै दोन हजार चोवीसपासून एकवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत सेवा करायची आहे. एकवीस दिवस स्वामीचरित्र सारामृत स्वामींच्या या सेवा ज्या काही तुम्हाला जमणार आहेत त्या आवर्जून करायच्या. आता आपण कोणत्या कोणत्या सेवा करू शकता? सगळ्यात महत्त्वाचं स्वामीचरित्र सारामृताचे एकवीस पारायण तुम्ही करू शकता. आता एकवीस पारायण म्हणजे काय, तर दररोज एक ते एकवीस अध्याय पठण करणे. आता पारायण सुरू करताना पहिल्या दिवशी महाराजांना जे काही संकट आहे किंवा जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. बघा, आयुष्यात आपल्याला असे लोक भेटतात, ते आपली दुःख रडून ऐकतात आणि हसून जगाला सांगतात. पण एकमेव आपले स्वामी महाराजच असे आहेत ज्यांच्याकडे सगळं काही मनातलं सांगू शकता. तुमच्या मनात काय चाललं आहे ते महाराजांना सगळं माहीत असतं. आपल्या आयुष्यात अशा काही गोष्टी असतात त्या अशक्य असतात, म्हणजेच आपल्याला नशिबाची साथ नसते, पण नशिबाला गुरूंची साथ मिळाली तर नशीब बदलायला वेळ लागत नाही, हे लक्षात असू द्या. तर पहिल्या दिवशी महाराजांसमोर आपल्याला नारळ खडीसाखर ठेवायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. महाराजांसमोर ठेवलेला नारळ नंतर तुम्ही मठात जाऊन ठेवू शकता किंवा संकल्प करायचा. संकल्प करताना तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे, महाराजांना तुमची जी काही अडचण आहे ती सांगायची आहे की महाराज, माझ्या या कामासाठी मी स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करत आहे. आणि हो, हे बोलताना तुम्ही अखंड शब्द वापरू नका.
कारण अखंड म्हणजे काय तर कोणताच खंड पडता कामा नये. पण आपल्याला मासिक धर्म असू शकतो, अजून काही अडचणी असू शकतात, म्हणून अखंड असा शब्द वापरायचा नाही. तुम्हाला या पारायणाचे एकवीस तारखेला सांगता होईल याची काळजी घ्यायची आहे. त्यानुसार तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. आता पारायणाला सुरुवात करताना दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. म्हणजेच आपण जो जप करतो ना, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, हा जप तुम्हाला अकरा माळी करायचा आहे. ही कलियुगातील महाराजांची कोणतीही अटी नियम नसणारी अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. तुम्हाला स्वामी समर्थ मंत्रांचा नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर दररोज तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता या झाल्या महाराजांच्या तीन सेवा. तुम्ही यातली कोणतीही सेवा करू शकता. एकवीस दिवसांची स्वामीचरित्र सारामृताची पारायणाची सेवा करू शकता किंवा अकरा वेळा तारक मंत्रांची सेवा करू शकता किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र या यांची देखील तुम्ही सेवा करू शकता. मी मात्र स्वामीचरित्र सारामृताची सेवा करणार आहे. तुम्ही ठरवा तुम्हाला कोणती सेवा करायची आहे आणि कोणती सेवा ही वाया जात नाही. महाराजांच्या सेवेमुळे जे नशिबात नाही ते पण मिळते. आता सगळ्यात महत्त्वाचं, एकवीस दिवस तुम्ही सेवा करणार आहे तर मांसाहार कडकडीत बंद. या सेवा करताना ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही. ज्यांना शक्य होत असेल ब्रह्मचर्य पालन करणं त्यांनीच करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी नाही केली तरी काही हरकत नाही. कारण असे कितीतरी स्वामी भक्त आहेत किंवा कितीतरी आपल्या ताई मैत्रिणी आहेत हे संतान प्राप्तीसाठी सेवा करणार आहेत, तर ब्रह्मचर्य नाही पाळली तरी चालेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे घरातले मांसाहार खातात, खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका. त्यांना खायचं आहे तर खाऊ द्या, त्यांना बनवून द्यायचं आहे तर द्या, पण तुम्ही खाऊ नका. तुम्ही ही सेवा करताय तर तुम्ही नियम पाळा. तुमच्या मनात काय चाललं आहे हा मा महाराजांना सांगायची गरज नाही, ते सगळं समजतात. हा दिवस आपल्या गुरूंचा आहे, ज्याच्यासाठी ही सेवा करायची. बघा, आपल्या स्वामी महाराजांना रोज एकाच गोष्टीची लांबड लावलेली आवडत नाही. म्हणजेच रोज त्यांच्यासमोर बसून महाराज द्या ना, महाराज हे द्या ना, महाराज ते द्या ना, महाराज मला हे हवं आहे, असं अजिबात करायचं नाही. मग ते देतच नाहीत. हा चांगलाच अनुभव स्वामी भक्तांना कित्येक आला असेल, तुम्हालाही आला असेल, तुम्हीही ते शेअर करा. मला असं वाटतं निस्वार्थपणे सेवा करा. स्वामींना तुमच्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे हे माहीत आहे. बघा, आयुष्यात जे काही भेटलं ती स्वामींची कृपा, जे काही नाही भेटलं ही स्वामींची इच्छा. या गुणधर्माने सेवा केली तर आयुष्यात कधीच कशाचीच कमी पडणार नाही. बघा, तुम्ही एखादी गोष्ट स्वामींना मागितली आणि ती तुम्हाला नाही दिली तर नाराज होऊ नका. मला स्वामींनी ते दिलं नाही असा विचार करू नका, कारण यापेक्षाही काहीतरी चांगलं स्वामी महाराजांनी आपल्यासाठी देणार असतील हा विश्वास ठेवा. आणि जे काही महाराजांनी ठरवलं आहे ते वेळ आल्यावर तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. स्वामीचरित्र सारामृताची सेवा जी आहे, जो कोणी करतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. पौर्णिमेच्या काळात जी सेवा केली जाते ही फक्त महाराजांसाठी करायची आहे. महाराज, आपण संपूर्ण ब्रह्मांड नायक चालवताय, ही माझी सेवा फक्त तुमच्यासाठीच आहे. बघा, मला माहिती आहे प्रत्येकाच्या आयुष्यात अशी काही संकटं असतात, त्रास असतात, दुःख असतात. आपण खूप त्या दुःखाने त्रासाने त्रस्त झालेला असतो. यासाठी तुम्ही सेवा करता, स्वामींकडे काहीतरी मागता, पण कधीतरी निस्वार्थी फक्त स्वामींसाठी सेवा करा. मला सांगा, तुमचा स्वामींवर विश्वास आहे ना? मग ते तुम्हाला अडचणीतून नक्की बाहेर काढतील, नक्की तुम्हाला मार्ग दाखवतील. बघा, वाईट वेळेनंतर चांगली वेळ येतेच. जेव्हा तुम्ही खूप अडचणीत असता, खूप त्रासात असाल तर समजून जा आता तुमची वाईट वेळ संपून जाणार आहे. तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. लवकरच स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करणार आहेत. यापेक्षा वाईट माझ्या आयुष्यात काहीच घडू शकत नाही. आता माझं दुःख संपलं, त्रास संपला. हा दृढ विश्वास तुम्ही महाराजांच्या प्रती ठेवला, तुम्ही स्वामींना सर्वस्व मानलं, नक्कीच स्वामी तुम्हाला एकटे सोडणार नाहीत. बघा, आपण म्हणतो आम्ही एवढी सेवा करणार, आम्ही तेवढी सेवा करणार. तुम्ही कोण हो सेवा करणारे? कोण? महाराज तुमच्याकडून सेवा करून घेतात. कोणाकडून किती नामस्मरण करून घ्यायचं आणि कोणाचं कुठे नामस्मरण थांबवायचं हे स्वतः महाराज ठरवतात. खरं सांगू का, स्वामी सेवा करायला खूप भाग्य लागतं. बरेच लोक आपल्याला म्हणत असतील, हे काय स्वामींची ही सेवा करतात, ती सेवा करतात, त्यांना काही कामधाम नाही. पण त्यांना कुठे माहीत आहे त्यांच्या नशिबात स्वामी सेवा नाही, आपल्या नशिबात स्वामींची सेवा करणं आहे.
आपलं घर सुखात आहे, आनंदात आहे, भरभराटीत आहे, आपल्या मुलांचं व्यवस्थित सर्व काही चाललेलं आहे, पतीच्या व्यवसायात चांगली वाढ आहे, घर अगदी आनंदात सुखात नांदते. अजून काय हवं आहे आपल्याला? हा तर स्वामींचाच आशीर्वाद आहे. चला तर मग गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या गुरूंसाठी या सेवा करूया आणि अखंड गुरु आशीर्वाद आपल्या पाठीशी राहो हे मागणं आपल्या स्वामी महाराजांकडे मागूया आणि आपल्याला जेवढी आपल्या परीने होईल तेवढी स्वामी महाराजांसाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी पर्यंत ही सेवा चालू करूया. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल किंवा या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर तो तुमच्या मित्रमंडळी, परिवार यांच्यासोबत शेअर करा. म्हणजेच याच्यातल्या माहितीचा उपयोग त्यांना देखील होऊ शकतो आणि आपण सगळे मिळून स्वामी भक्ती करू शकतो. चला तर मग माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा. त्यामुळे माझ्या चॅनेलवरती मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजची झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.